iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
कायाकल्प गुणवत्ता आरोग्य संस्था तपासणी मोहिमेअंतर्गत कडेगाव तालुक्यात आरोग्य सेवांची सखोल पाहणी. कोल्हापूर विभागाचे आरोग्य सहाय्यक संचालक डॉक्टर संजय रणवीर यांच्या नेतृत्वाखालील पथकाची उपजिल्हा रुग्णालय कवठेमंकाळ, चिंचणी, वांगी आणि कडेगाव ग्रामीण रुग्णालयांना भेट. कडेगाव, तालुका सांगली. केंद्र शासनाच्या National Quality Assurance Standards, NQAS, कायाकल्प गुणवत्ता आरोग्य संस्था तपासणी या महत्वाकांक्षी मोहिमेअंतर्गत ग्रामीण आरोग्य सेवेचे दर्जात्मक मूल्यांकन करण्यासाठी कोल्हापूर विभागाचे आरोग्य विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर संजय रणवीर यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथकाने आज कडेगाव तालुक्यातील तीन महत्त्वाच्या आरोग्य केंद्रांना भेट देऊन सर्वांगीण पाहणी केली. या पाहणीत चिंचणी ग्रामीण रुग्णालय व कडेगाव ग्रामीण रुग्णालय यातल्या मूलभूत आणि अत्यावश्यक सेवांची तपासणी करण्यात आली. या पाहणीमध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ श्री जीवन पाटील, श्रीमती सुनंदा जाधव, जिल्हा गुणवत्ता समन्वयक आरोग्य अधिकारी, संबंधित आरोग्य केंद्रांचे वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग अधिकारी, तांत्रिक कर्मचारी आणि ग्रामविकास प्रतिनिधी उपस्थित होते. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.